बसि अदावांखे अॼा उहो साहिब स्वागत करत आहे राजेश आदरणीय उद्धव साहेबांच्या मित्रांखाली त्यांचं आम्ही आम्ही त्यांनी स्वागत करत आहोत तर उल्हासनगरचे नगरसेवक विरोधी पक्ष नेते आज त्यांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात त्यांचं स्वागत आगमन होत आहे

त्यांना बोलू दे ना एक पत्रकार आज आपल्या घरामध्ये आल्यासारखं वाटतोय पूर्वी शिवसैनिक होतो आणि आजही शिवसैनिक आहे तुमच्या भावना फार तुम्ही महत्वाच्या शब्दात मांडल्या त्या म्हणजे आज आपल्या घरात आल्यासारखं वाटतं काही जण आता भटकन तिला गेलेत बाहेर अर्थात त्यांना परत काय घरात घेणार नाही कारण जे खोक्यामध्ये बंद झाले त्याला पुन्हा काही खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही बाईक येतोय आवाज ना तुम्ही थोडे शांत राहिला तर माईकचा आवाज हो येईल राजेशजी तुमचं मी स्वागत करतोय आणि तुम्ही मध्ये म्हणालात आत्ता की सुरुवातीला शिवसैनिक होतो आणि परत शिवसेनेत आला म्हणजे तुम्हाला अनुभव आहे की शिवसेनेसारखं प्रेम दुसऱ्या कोणत्याही पक्षात मिळत नाही म्हणूनच तुम्ही बोललात की आज मला परत घरात आल्यासारखं वाटतं आणि हेच हेच आपल्या शिवसेनेचं वैशिष्ट्य आहे म्हणजे तो अमिताभ बच्चन आणि शशी कपूरचा डायलॉग आहे ना आज मेरे पास ये आहे आज मेरे पास वो है, आज मेरे तुम्हारे पास क्या है आपल्याकडे या शिवसैनिकांची सोपी आहे लढाई फार सोपी आहे कारण एक जिद्दीने माणूस एक उभा राहिला ना त्याच्या त्याच्यासमोर कितीही पाडासारखी संकट आली तरी तो डगमगत नाही आणि तसे न डगमगणारे शिवसैनिक माझ्यासोबत आहेत म्हणून आणि म्हणूनच आज सुद्धा आपल्या समोर जे उभे आहेत सगळे खोकेवाले खोके देणारे खोके घेणारे आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो उद्धव ठाकरे दिसतो कारण उद्धव ठाकरे एकटं नाही आहे उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे जास्त जास्त मोठं भाषण करणार नाही मी कालच आपला कार्यक्रम जाहीर केलेला आहे भाषण करा <laughs> तेवीस जानेवारीला ले नाशिकला नाशिक या नाशिकला या आपण बावीस तारखेला तिकडे काणार मंदिरात जातोय त्या काणार मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की एक राम मंदिर तिकडे उभं राहतोय अयोध्ये मध्ये अभिमान आहे आपल्याला आनंद आहे कारण यादसाठी केला होता अठ्ठाज कितीतरी कालसेवकांनी रक्त सांडले शिवसेना प्रमुखांनी सुद्धा सगळं भोगले सोचले शिवसैनिकांनी तुरुंगवास भोगलेला आहे बऱ्याच काही गोष्टी झालेल्या आहेत म्हणून ते एक स्वप्न होतं कोर्टाच्या आदेशामुळे तिकडे पूर्ण होत आहे कोर्टाला कारण आज काळामध्ये आपले युतीचं सरकार येऊन गेलं वाजपेयी जी पंतप्रधान होते त्याच्यानंतर हे पाच सात वर्ष म्हणजे अजूनही आहे थोडे काळ पण वेळा कायदा नाही करू शकत कोर्टाच्या आदेशाने होते तर त्याचा आनंद आहेच पण त्याच वेळेला तो आनंद व्यक्त करण्यासाठी आपण काळाराम मंदिरात जातो आहोत कारण काळाराम मंदिराचं सुद्धा एक वेगळेपण आहे की राम हा सर्वांचा आहे हा माझा रामा आहे त्यांचा आहे तुमचा आहे सगळ्यांचा आहे आणि मला सुद्धा त्या मंदिरात प्रवेश मिळाला पाहिजे याकरता बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता ते एक वेगळेच स्थान आहे आणि तिथे आपण तानाम मंदिराचं मंदिरात जाऊन राम दर्शन घेणार आणि गोदागिरी आरती सुद्धा करणार आहोत कारण दुसऱ्या दिवशी आपली सभा होणार आहे तर सभेला सगळे या तेव्हा मला बोलायचं तर मी बोला केलादार तारखेला मी मुद्दा म्हणून कल्याण लोकसभा मतदारसंघात तेरा तारखेला भाषण करायला नाही येणार तेरा तारखेला मी तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना माझ्या शिवसेनेच्या शाखेत कल्याण लोकसभा तो कार्यक्रम पूर्ण जाहीर केला जाईल आणि दिवसभर मी कल्याण लोकसभा मतदारसंघात विधानसभेप्रमाणे शाखा व्यक्ती करणारे काही कर शाखा जे ठरवलं जातात ते जाहीर केलं जाईल उल्हासनगर सगळ्यांना धन्यवाद देतो शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र